हॅलो, हाय, नमस्कार. Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. मी आज तुम्हाला 4 टक्स ब्लाऊज कशा पद्धतीने डायरेक्ट कपड्यावरती कट करायचा हे सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर मी या पद्धतीने बाहीचे जे मेजरमेंट आहे ते मी जो मापाला ब्लाऊज दिलेला आहे त्याच्यावरून घेतलेला आहे. तर ते आलं आहे 8 इंच. आता त्याच्यात प्लस 1.5 इंच करायचं आहे आणि ते प्लस 1.5 इंच करून मी इथे 9.5 इंचावरती या पद्धतीने मार्किंग केलेलं आहे डायरेक्ट ब्लाऊजवरती. आणि ब्लाऊजची जी आहे ती 4 फोल्डमध्ये घडी घालून घेतलेली आहे या पद्धतीने. आणि त्याला एक जिथे आपलं 9.5 आलं होतं तिथून खाली सरळ रेष ओढली आणि त्या सरळ रेषेपासून आतल्या साईडला 2.5 इंच घेतलं आणि या पद्धतीने सेप दिला. आता ही बाही कट करून घ्यायची आहे. बाही ही एकदम सोपी आणि खूप सिंपल अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे कट करायला सांगितले आहे. बऱ्याच असे चॅनल आहेत ते तुम्हाला समजत नाही की बाही कशा पद्धतीने कट करायची किंवा माशाचा आकार वगैरे असे कसे द्यायचा हे लवकर लक्षात येत नाही. तर त्यासाठी माझे चॅनल एकदा नक्की पहा, तुम्हाला अगदी 5 मिनिटात बाही कट करायला जमेल. तर आता मी दोन वरचे जे दोन कापडाचे भाग आहेत ते धरून अशा पद्धतीने अर्धा इंचाचा हा पुढल्या साईडसाठी आकार कट करून घेतलेला आहे. जो जास्त आकार कट केलेला आहे तो पुढल्या साईडला जॉईन करायचा आहे आणि कमी जो आहे तो पाठीमागच्या साईडला. तर आता ही आपली बाहीची कटिंग झालेली आहे पूर्ण. आता पाठीमागच्या भागाचे आपण इथे मेजरमेंट टाकणार आहोत. तर त्यासाठी आपण सर्वात अगोदर जी ब्लाऊजची उंची असते ती बेसिकली घेणार आहोत. तर इथे ब्लाऊजची उंची आली होती 14 इंच. मी ही सर्व मापे ब्लाऊजवरूनच घेतली आहेत, कशात लिहून घेतलेली नाहीत वगैरे, रेडी टू डायरेक्ट कपड्यावरती टाकलेली आहे. तर आता मी वाढवून इथे 1.5 इंच प्लस करून डायरेक्ट 14 इंच घेतलेला आहे. तर 12.5 इंच आपली उंची आली होती, त्याच्यात 1.5 इंच प्लस केल्यानंतर 14 आली आपली उंची. आणि इथं शोल्डरसाठी 5.5 इंच घेतलं आहे आणि मुंड्यासाठी देखील ही अशी जी उभी रेष ओढलेली दिसते ती देखील 5.5 इंचच आहे. तर या पद्धतीने जरा डार्क करून घेते. आणि इथे आता आपल्याला चेस्टचं माप टाकायचं आहे. चेस्टचं माप होतं 8.5 इंच, त्याच्यात प्लस करून 10 इंच घेतलेलं आहे. आणि खाल्ल्या साईडला कमरेचं माप होतं 7 इंच, तिथे 9 इंच घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आता 1.5 इंचाचा वरती ते जे आपण बॉक्स तयार केला आहे तिथून वरती 1.5 इंच घेऊन या पद्धतीने मुंड्याचा आकार दिला. त्यानंतर आता गळ्यासाठी 2.5 इंच घ्यायचं आहे. इथं मार्किंग करून घेतली आहे. तिथून खाली आता आपल्याला पाठीमागचे जे गळ्याची उंची आहे ती टाकायची आहे. तर गळ्याची उंची 6 इंच आहे. उंची टाकून या पद्धतीने इथेही एक बॉक्स तयार करायचा आहे आणि त्या बॉक्समध्ये हलक्या हाताने गोल असा राऊंड शेप द्यायचा आहे. तर आता हे आपलं झालं पाठीमागच्या भागाचं देखील पूर्ण असं मेजरमेंट घेऊन आता हे कट करायचं आहे व्यवस्थित पूर्ण कट करून. माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट नक्की करत जा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ पोहोचवत जाईल. तर हा आता मी ह्या गळ्याचा आकार कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. तर हे झालं आपलं पाठीमागच्या साईडचं कटिंग. आता हेच कटिंग टाकून जो पुढच्या साईडचा 4 टक्सचा भाग आहे तो कट करायचा आहे. नंतर एकदा आपण चेक करूया किती आली आहे आपली चेस्ट. त्यानंतर इथे आता मी आहे असं टाकून याला मार्किंग करून घेणार आहे साईडने. व्यवस्थित अशी ठेवायचं आहे कापड. आणि ह्याला चॉकने आता मी मार्किंग करून घेणार आहे पूर्ण याला. तर या पद्धतीने मी आता हे सर्व मार्किंग करून घेते गळ्याचं वगैरे. नंतर आपल्याला गळा कमी करायचा आहे, कारण पुढचा गळा आहे तो कमी असतो, पाठीमागचा जरा जास्त असतो. तर या पद्धतीने खाल्ल्या साईडलाही मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, आपल्याला ब्रापट्टी काढायची आहे त्यासाठी. आणि वरच्या साईडला मी 5.5चा गळा घेतलेला आहे आणि या पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर इथे जो ह्याचा मुंड्याचा जो आहे तो आपल्याला इथे 1 इंचावरती द्यायचा आहे आकार. अगोदरचा पाठीमागच्या साईडचा आपण 1.5 इंचावरती दिला होता. त्यानंतर वरून खाली आपल्याला 9.5 इंचावरती बस्ट पॉईंट काढायचा आहे आणि खालून 3 इंच या पद्धतीने आणि इकडल्या साईडला 2.5 इंच ही आपल्याला ब्रापट्टी काढायची आहे या पद्धतीने. आणि हलक्या हाताने असा आकार शेप देऊन घ्यायचा आहे आणि तिथून आता खालून आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे या पद्धतीने. साईडने देखील 2.5 इंचावरतीच करायचं आहे. इकडून आहे ते 4.5 इंचावरती किंवा 4 इंचावरती या पद्धतीने. आणि इकडून खाल्ल्या साईडने वरती 2 इंच घ्यायचं आहे आणि इकडे 4.5 इंच घ्यायचं आहे. तर हे झाले आपले 4 टक्स ब्लाऊजचे टक्स आकार. तर हे आपण पूर्ण कट करून घेऊयात. खूप सिंपल अशी मेथड आहे 4 टक्स ब्लाऊज कट करण्याची.
आणि लगेचच जमू शकतो तुम्हाला हा ब्लाऊज कट करायला हा देखील आणि शिवायला देखील. तर या पद्धतीने आता मी हे पूर्ण असं कट करून घेते एकदम व्यवस्थित. आता आपल्याला इथे अगोदर पूर्ण हे कट करून घेऊया, नंतर ब्रापट्टी वेगळी करून घ्यायची. थोडंसं खालीवर झालेलं आहे ते देखील एकदम सरळ ह्याच्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. आता इथे हा जो आहे तो पुढचा गळा कट करायचा आणि त्यानंतर जो खालची ब्रापट्टी आहे ती कट करायची. आपल्याला ब्रापट्टी ही अजून एक लागणार आहे दोन्ही साईडला दोन दोन जोडण्यासाठी. अशा पद्धतीने 4 ब्रापट्ट्या लागतात, डबल जोडायला लागते. तर हे या पद्धतीने आता हे कट करून झालेलं आहे पूर्ण ब्लाऊजचं कटिंग या पद्धतीने. आणि त्यानंतर स्लीव्ज देखील आपण याच्यावरती ठेवणार आहोत. आणि ह्या ज्या दोन आहेत ह्या हुकासाठी आणि